नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस सत्तावीसवर शुक्रवारी म्हणजेच सहा फेब्रुवारी रोजी लोकसभेमध्ये सर्वसाधारण चर्चेला सुरुवात होताच विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी देत लोकसभेचं कामकाज एकूणच ठप्प केलं आणि त्यामुळं अध्यक्षांनी एक निर्णय घेतला की लोकसभेचं कामकाज आहे ते आता सोमवारी म्हणजेच नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत तहकूब करण्यात येईल. आता या सगळ्यामध्ये दोन विषय महत्त्वाचे होते. अर्थातच पहिला विषय होता भारत आणि अमेरिका व्यापार करार आणि दुसरा होता rahul gandhi जे लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेते आहेत त्यांच्यावरती त्यांच्या भाषणावरती अध्यक्षांनी बंदी आणल्याचा आरोप हा विरोधकांकडून करण्यात आलेला होता आणि त्यामुळं सातत्यानं विरोधकांकडून जोरदार घोषणाबाजी ही सोमवारपासून आपल्याला लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये झाल्याची पाहायला मिळत आहे. आता या सगळ्यामध्ये भारत आणि अमेरिका यांच्या व्यापार कराराचा नेमका संदर्भ काय आहे, त्यासोबतच या संदर्भात काही अपडेट आत्तापर्यंत समोर आलेला आहे का, लोकसभेत काय गदारोळ झाला, ज्याला ट्रॅप डील असं म्हणून विरोधकांनी हिनवलं तो नेमका मुद्दा काय आहे, असे फलक का विरोधक घेऊन उभे राहिलेले होते संसदेच्या परिसरात, या सगळ्यांची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी सोमवारी चीनच्या सीमावादावरती एक प्रश्न उपस्थित करत असताना संदर्भ म्हणून एम एम नरवणे जे माजी लष्कर प्रमुख होते त्यांचा एक जो काही उतारा होता अप्रकाशित आत्मचरित्राचा त्याचा उल्लेख लोकसभेमध्ये केला आणि तो करत असताना त्याला प्रतिबंध अध्यक्षांनी घातला आणि त्यावरूनच विरोधकांनी मोठ्या प्रमाणात सत्ताधाऱ्यांवरती टीका करायला सुरुवात केली. त्यानंतर मंगळवार, बुधवार आणि गुरुवार या तिन्ही दिवशी या सगळ्या प्रकरणाचे जे काही पडसाद आहेत ते आपल्याला लोकसभेमध्ये प्रामुख्यानं उमटल्याचं पाहायला मिळालं. सातत्यानं लोकसभेचं कामकाज हे तहकूब करण्यात येऊ लागलं आणि त्यामुळं मागच्या आठवड्याभरात हाच विषय एक चर्चेचा ठरला आहे. त्यानंतर दुसरा एक मुद्दा जो महत्त्वाचा आहे तो आहे भारत आणि अमेरिका यांच्यातला व्यापार करार. हा व्यापार करार शेतकरी आणि शेतीचं नुकसान करणारा आहे अशा पद्धतीची टीका ही विरोधकांकडून केली जाते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी ज्या पद्धतीनं या संदर्भातली म्हणजे या कराराच्या संदर्भातली घोषणा केली त्यावरून विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात टीकेचा सूर सुद्धा उमटल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवरती आज सुद्धा ट्रॅप डील असल्याचे फलक हे आपल्याला संसदेच्या परिसरामध्ये विरोधकांच्या हाती दिसले. त्याच्यावरती पंतप्रधान narendra modi आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांचे फोटो होते आणि त्यावरती लिहिलेलं होतं की ट्रॅप डील आणि त्यावरून मोठ्या प्रमाणात विरोधकांनी घोषणाबाजी सुद्धा केली.
जो उचित समझो वो करो असं म्हणत सुद्धा विरोधकांनी सरकारवरती आणि सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधला. तर तानाशाही नहीं चलेगी अशा प्रकारच्या जोरदार घोषणासुद्धा आज विरोधकांनी संसदेच्या परिसरामध्ये दिल्याचं पाहायला मिळालं. यावेळी लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi सुद्धा संसदेच्या परिसरामध्ये उपस्थित होते. त्यांनी सुद्धा जो उचित समझो वही करो अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या आणि दुसरीकडे खासदार प्रियंका गांधी या सुद्धा आज संसदेच्या परिसरामध्ये उपस्थित होत्या आणि त्यांनी सुद्धा तानाशाही नहीं चलेगी असं म्हणत जोरदार घोषणाबाजी केंद्र सरकारच्या विरोधात केलेली आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर भारत आणि अमेरिकेतला जो काही व्यापारी करार आहे तो पूर्णत्वास गेलेले आहेत, म्हणजेच त्याच्या वाटाघाटी ह्या पूर्ण झालेल्या आहेत आणि यामध्ये भारत सरकार रशियाकडून तेल खरेदी बंद करेल, त्यासोबतच अमेरिकेचा जो शेतमाल आहे विना आयात शुल्क म्हणजे शून्य टक्के आयात शुल्कावरती भारतीय बाजारपेठ अमेरिकेतील शेतमालासाठी खुली करेल अशा पद्धतीचा व्यापार करार हा दोन्ही देशांमध्ये झालेला आहे. परंतु या सगळ्यामध्ये ज्या काही वाटाघाटी सुरू आहेत, काही प्रमाणात बोललं जात आहे की त्यामध्ये भारतानं अशी भूमिका घेतलेली आहे की भारत मका, सोयाबीन, त्यासोबतच दुग्धजन्य पदार्थ आणि इथेनॉलच्या आयातीसाठी मोठ्या प्रमाणात अडून आहे की भारतीय बाजारपेठेमध्ये सोयाबीन असेल, मका असेल, इथेनॉल असेल, त्यासोबतच दुग्धजन्य पदार्थ असतील याची आयात ही अमेरिकेतनं करण्यात येणार नाही, त्याच्यावरचं जे काही शुल्क आहे ते हटवण्यात येणार नाही अशा पद्धतीची भूमिका भारत सरकारनं घेतल्याचं सुद्धा या सगळ्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. बदाम असेल, अक्रोड असेल, त्यासोबतच नाशपती असेल, सफरचंद असतील, या पिकांच्या आयातीवरचं जे काही शुल्क आहे ते कमी करण्यासाठी भारत तयार आहे अशी सुद्धा चर्चा आहे. पण दुसरीकडे त्यासोबतच फळं, भाजीपाला, वाईन आणि मद्य यासारख्या क्षेत्रामध्येही व्यापार अडथळे कमी करण्याची शक्यता भारताकडून जास्त आहे. म्हणजेच भारत या शेतमालाची आयात हा करू शकतो आणि त्यामध्ये जे काही आयात कर आहेत ते कमी करण्यासाठी सुद्धा भारत सकारात्मक आहे असं सुद्धा या सगळ्यामध्ये स्पष्ट झाल्याचं सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की मका आणि सोयाबीन या पिकांवरती जे काही आयात शुल्क आहे ते हटवून अमेरिकेला भारतीय बाजारपेठ ही खुली करून दिली जाईल का? मका असेल, सोयाबीन असेल किंवा त्यासोबतच ऊस, तांदूळ आणि मका आहे याच्यापासून इथेनॉल जे तयार होतं ते सुद्धा भारतीय बाजारपेठेमध्ये येण्याची शक्यता फार कमी आहे, कारण की मका, सोयाबीन यांची आयात आपण मोठ्या प्रमाणात करत नाही, आपण फक्त सोयाबीनच्या खाद्यतेलाची आयात करतो. त्यामुळे मका आणि सोयाबीनच्या आयातीसाठी भारत हा अनुकूल नाही, कारण की भारताची ती गरजच नाही आहे. त्याच्यामुळे या दोन पिकांचा जो काही साठा आहे तो मुबलक प्रमाणात देशात असतो आणि उत्पादनही मोठ्या प्रमाणात होतं. त्याच्यामुळे भारत मका आणि सोयाबीनची आयात करण्यासाठी अमेरिकेला जो काही बाजार आहे भारतीय तो खुला करण्याची शक्यता नाही, म्हणजे त्याच्यावरचं आयात शुल्क जे आहे, आयात कर जे आहे ते कमी करण्याची शक्यता नाही आहे. त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की अमेरिकेमध्ये जी एम पिकांचं उत्पादन घेतलं जातं, परंतु आपल्याकडे जी एमच्या वापरासाठी बंदी आहे. त्याच्यामुळे अन्नधान्य पिकांमध्ये सुद्धा आपण जी एम वापरत नाहीत आणि त्यामुळं जी एम पिकांची बाजारपेठ खुली करणं एक प्रकारे धोकादायक आहे आणि त्यावरती भारत सरकारसुद्धा अडून आहे या सगळ्या वाटाघाटींमध्ये. आजची सुद्धा बातमी या सगळ्यांमध्ये समोर येते आहे, परंतु अद्यापही याचे अधिकृत तपशील हे जाहीर झालेले नाही आहेत, परंतु अशा शक्यता ह्या आता वर्तवल्या जात आहेत. आता असे सगळे निर्णय घेण्याची शक्यता फार कमी का आहे? तर आपल्याला एकतर माहिती आहे की भारतामध्ये मोठ्या प्रमाणात जे काही निर्णय असतात त्याचे राजकीय सामाजिक पडसाद हे तातडीने उमटतात. अर्थात जर का भारतानं अमेरिकेच्या जी एम पिकांसाठी भारतीय बाजारपेठ खुली केली तर त्या संदर्भात संयुक्त किसान मोर्चानं एक कडक इशारा दिलेला आहे की पुन्हा एकदा दोन हजार वीस एकवीसमध्ये जसं आंदोलन उभं केलेलं होतं तसंच आंदोलन पुन्हा एकदा उभं करू अशा प्रकारचा इशारा हा त्यांनी दिलेला आहे. त्यासोबतच विरोधी पक्षाकडून सुद्धा या सगळ्याला सातत्यानं विरोध केला जातोय. शेतकऱ्यांचाही मोठ्या प्रमाणात या सगळ्या प्रकारची शेतमालासाठीची बाजारपेठ भारतीय खुली करणं याला विरोध आहे. परंतु या सगळ्यावरून आज लोकसभेमध्ये जे काही घडलं त्यामध्ये सुद्धा ट्रॅप डीलचा मुद्दा विरोधकांनी उपस्थित केलेला होता आणि त्यामध्ये जोरदार घोषणाबाजी करत तानाशाही नहीं चलेगी असं म्हणत विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवरती म्हणजेच केंद्र सरकारवरती निशाणा साधल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आज लोकसभेच्या कामकाजाच्या दरम्यान नेमकं काय काय घडलं त्याच्यावरती एक नजर टाकून घेऊयात. तर सुरुवातीला म्हणजे सकाळी अकरा वाजता लोकसभेचं कामकाज सुरू झालं, त्यावेळेस विरोधकांनी घोषणाबाजी ही सुरूच ठेवलेली होती. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सगळ्या खासदारांना विरोधी पक्षातल्या शांतता राखण्याचं आवाहन केलं, परंतु विरोधी पक्षातल्या आमदारांनी त्यांचं ऐकलं नाही, घोषणाबाजी सुरूच ठेवली. त्यानंतर पाच मिनिटातच अवघ्या लोकसभेचं कामकाज हे बारा वाजेपर्यंत दुपारी तहकूब करण्यात आलं. त्यानंतर दुपारी बारा वाजता ज्यावेळेस कामकाज सुरू झालं त्यावेळेस सुद्धा विरोधकांकडून त्याच पद्धतीच्या घोषणा ह्या देण्यात येत होत्या. यावेळी केंद्र सरकारवरती कोणाचा दबाव आहे अशा प्रकारचे फलकसुद्धा या विरोधी पक्षातल्या नेत्यांनी, खासदारांनी हातात घेतलेले होते आणि त्यावेळी अध्यक्षस्थानी कृष्णकुमार टेन्नटी हे विराजमान होते. त्यांनी विरोधी पक्षातल्या काही खासदारांना पुन्हा एकदा समज देण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्यांना असंही सांगितलं की विरोधी पक्षाचा जो काही तहकुबाचा प्रस्ताव आहे तो अध्यक्षांनी फेटाळलेला आहे आणि त्यामुळे या अध्यक्षांनी म्हणजे टेन्नटी यांनी पुन्हा एकदा कामकाज पुढे सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, परंतु विरोधकांनी मात्र घोषणाबाजी सुरूच ठेवलेली होती. या दरम्यानच केंद्रीय मंत्री जे पी नड्डा असतील, त्यांचा जो काही कामकाजाचा भाग आहे तो संसदेच्या पटलावरती, लोकसभेच्या पटलावरती मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु विरोधकांच्या घोषणा काही थांबत नव्हत्या. आणि मग शेवटी काही विरोधी पक्षातल्या खासदारांनी जे काही अध्यक्षांचं आसनस्थान असतं आणि त्याच्यासमोर जी काही वेल असते तिथे एंट्री केली आणि मोठ्या प्रमाणात घोषणाबाजीला सुरुवात केली. त्यानंतर मात्र अध्यक्षांनी लोकसभेचं कामकाज हे थेट नऊ फेब्रुवारी म्हणजेच सोमवारी अकरा वाजेपर्यंत तहकूब करण्याचा निर्णय जाहीर केला. हे सगळं संसदेच्या आतमध्ये घडत असताना दुसरीकडे मात्र संसदेच्या बाहेर काही खासदारांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी द्यायला सुरुवात केलेली होती. घोषणाबाजीही झाली आणि त्यामध्ये जो उचित समझो वही करो अशा पद्धतीच्या घोषणा या खासदारांकडून देण्यात आलेल्या होत्या आणि भारत आणि अमेरिका व्यापार कराराचा निषेधसुद्धा या खासदारांकडून नोंदवण्यात आलेला होता. हातामध्ये फलक होते ट्रॅप डीलचे आणि मोठमोठ्यानं हे खासदार सरकारच्या विरोधात घोषणा देत होते. खरं तर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सर्वसाधारण चर्चेला आज सुरुवात होणार होती, परंतु या सुरुवातीलाच या चर्चेच्या एकूणच विरोधकांचा गोंधळ हा विविध मुद्द्यांवरून होता आणि त्यावरून आज लोकसभेचं कामकाज हे नऊ फेब्रुवारी सकाळी अकरा वाजेपर्यंत तहकूब करण्याचा निर्णय अध्यक्षांनी घेतलेला आहे. या सगळ्यामध्ये तुम्हाला आता काय वाटतंय, तुमची काय प्रतिक्रिया आहे? भारत आणि अमेरिका यांच्यातल्या व्यापार करारावरती ज्या काही घडामोडी आत्ता सध्या समोर येत आहेत त्याच्याबद्दल तुमची काय मतं आहेत? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी तुर्तास या माहितीसोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.